श्री स्वामी समर्थ. बहुसंख्य सांसारिक प्रश्नांचे मूळ हे पितृदोषातच आहे. ज्या कुटुंबाला पितृदोष आहे त्या घरात कुलदेवी कुलदैवताची सेवाच घडत नाही. अगदी नास्तिक किंबहुना आध्यात्मिक सेवेबद्दल नकारात्मकता असते. सद्यस्थितीत पितृदोष नाही असं एकही कुटुंब सापडत नाही. कमी अधिक प्रमाणात पितृदोष आहेतच आणि त्यातूनच असंख्य प्रश्न आज प्रत्येक घराघरात त्या कुटुंबाला त्रस्त करत आहेत. भाविक सज्जन हो, आपले कुटुंबातील प्रश्न मार्गी लावायचे असतील तर इकडं तिकडं पळापळ करण्यापेक्षा मुळावरच घाव घातला तर पुढची कार्य सुरळीत पार पडतील. आणि म्हणूनच स्वामी समर्थ गुरुमाऊलींचा अट्टाहास आहे की या पितृपक्षात प्रत्येक घरातील सदस्यांकडून आपल्या पितरांची यथासांग सेवा घडावी आणि त्या कुटुंबाच्या प्रगतीची दारे खुले व्हावेत. सगळे सुज्ञ आहेत, प्रत्येकाला आपल्या समोरील प्रश्नांची जाणही आहे, म्हणून प्रत्येकाने पितरांची सेवा आवर्जून करा.